चण्याचे पीठ घालून भेंडीची भाजी आज आपण इथे बनवणार आहोत. खूप खास रेसिपी आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. आता आपल्याला भेंडीचं पुढचं टोक आणि पाठीमागचं टोक कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, आणि भेंडीचे आपल्याला उभे असे जवळपास 4 तुकडे करून घ्यायचे आहेत. भेंडी जर कोवळी असेल तर तुम्ही एका भेंडीचे उभे 2 तुकडेही करून घेऊ शकता, पण 4 तुकडे केले की भेंडी पटकन वाफेवरती शिजली जाते. एक एक करून आपल्याला अशा पद्धतीने सर्व भेंडीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे आपलं सर्व भेंडीचे तुकडे करून झालेले आहेत. त्याचबरोबर 15 ते 16 लसणाच्या पाकळ्यांचेही मी तुकडे करून घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याही उभे आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण बाकीचे मसाले पाहूयात. 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला या भेंडीला चोळून घ्यायचे आहे. आपण चमच्याच्या साहाय्याने चोळून घेऊया, नाही तर हवं तर आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतले तरी चालेल. मीठ लगेच घालायचं नाही, मीठ जर लगेच घातलं तर याला पाणी सुटेल आणि भेंडी आपली चिकट होईल. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे फक्त 1 चमचा चण्याचं पीठ म्हणजेच बेसन पीठ. बेसन पीठ घातल्यानंतर आपण चांगलं हे मिक्स करून घेऊयात. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे, कारण की भेंडीचे तुकडे आपण पातळ केल्यामुळे ते कट होऊ शकतात. अशा पद्धतीने आपण सर्व हे ते पीठ मिक्स करून घेऊयात. आता आपण गॅस ऑन करूया आणि कढई तापत ठेवूया. कढईमध्ये मी इथे 3 चमचे 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की गॅसची फ्लेम ही स्लो करायची आणि त्यामध्ये आपल्याला घालायची आहे भेंडी, जी आपण चण्याचं पीठ लावून घातलेली आहे किंवा ठेवलेली आहे ती. आपल्याला ही पूर्ण भेंडी फ्राय करताना गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आहे. एकसारखं हलवत ही भेंडी आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटं लागतात भेंडी शिजायला. आपण इथे पातळ कापलेली असल्यामुळे ती शिजते. 2 मिनिटं आपण चांगलं असं हे याला परतून घेऊयात. चण्याच्या पिठामुळे खूप सुंदर सुवास सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालूयात आपण. मीठ घातल्यानंतरही आपण चांगलं परतून घेऊयात.
भेंडी ही आपल्याला सगळ्यांनाच आवडते, पण नेहमी त्याच त्याच प्रकारे भेंडीची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर ही अशा प्रकारची भेंडी आपण टिफिनसाठी देऊ शकतो. आता 2 मिनिटं परतून झाल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवूया आणि फक्त 1 ते 2 मिनिटं वाफ काढून घेऊया. झाकण काढून पाहूया आपण आणि पुन्हा चांगली परतून घेऊया. असं आपल्याला जवळपास 2 वेळा करायचं आहे. आता पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि तिची 2 मिनिटं वाफ काढून घेऊया. आपली भेंडी इथे जवळपास शिजलेली आहे. आपण पाहू शकता इथे भेंडीचा रंगही थोडासा चेंज झालेला आहे, म्हणजे आपली इथे भेंडी ही शिजलेली आहे. आपल्याला अशी भेंडी बनवताना तिला पुन्हा एक तडका म्हणजेच फोडणी द्यायची आहे. हे पहा मस्त ही भेंडी आपण अशी खाल्ली तरी चांगली लागते. आता आपण फोडणी देण्यासाठी कढई तापत ठेवूया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग. मी इथे जवळपास पाव चमचा हिंग घालते. हिंग घातल्यानंतर आपण घालूया अर्धा चमचा जिरे. जिरे चांगले फुलले की यामध्ये घालायचं आहे आपल्याला लसूण, जो मगाशी आपण बारीक कट करून घेतलेला आहे. लसणाचं प्रमाण मी इथे जास्त वापरलेलं आहे, आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवली तरी चालेल. एकसारखा हलवत आपल्याला लसूण इथे फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण चांगला लाल झाला की यामध्ये आपण घालूया 2 हिरव्या मिरच्या, ज्या मागाशी आपण कट करून घेतलेल्या. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा मी इथे असा चौकोनी कापून घेतलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम हाय केली तरी चालेल किंवा फास्ट गॅसवरती हे एकसारखं हलवत चांगलं परतून घेऊयात. कांदा आपल्याला इथे जास्त शिजवायचा नाहीये, फक्त थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. अशा पद्धतीचा कांदाही भाजीमध्ये बऱ्याचदा छान लागतो. आपण बहुतेकदा चायनीज पदार्थ खातो त्यामध्ये असा कांदा हा वापरलेला दिसतो. थोडंसं नॉर्मल मीठ घालते मी. हा जो कांदा किंवा लसूण आहे त्याच्यापुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. भेंडीत आपण मगाशीच मीठ घातलेलं आहे. चांगलं आपण एकसारखं हलवत हे फ्राय करून घेऊयात. हा जो कांदा आहे थोडासा असा कच्चा चवीला खूप छान लागतो. त्याचबरोबर लसूणही चांगला कुरकुरीत इथे झालेला आहे. अर्धा एक मिनिट चांगला असं हे पुन्हा आपण फ्राय करून घेऊया. हे पहा मस्त लसणाचाही रंग चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूया जी भेंडी मगाशी आपण बेसन पीठ घालून फ्राय केलेली. आता फक्त आपल्याला 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत हे सर्व एकत्रित किंवा मिश्र करून घ्यायचं आहे.
मस्त. ही अशी लसूण घातलेली भरपूर भेंडी खूप छान लागते चवीला. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता. खूप झटपट होते, फारसा वेळ लागत नाही. त्याचबरोबर तोंडाची चवही वाढवते. भेंडीची भाजी तर आपण नेहमीच करतो, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलं की मुलंही आवडीने खातात. मी ते आता फक्त पाव चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. म्हणजे अशी चटपटीत भेंडीची भाजी आपली इथे तयार होते. तुम्ही टिफिनसाठी ही भाजी देऊ शकता किंवा पाहुणे आल्यानंतर ही भाजी अशी बनवू शकता. आपल्या इथे भेंडीची भाजी तयार झालेली आहे. सुवासही खूप सुंदर येतो आणि चवीलाही तर खरंच खूप भारीच झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॅमिलीसोबत आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या स्वाद किचन या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.